नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली चौदा क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल.